श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे पापमोचनी एकादशी. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन एकादशी तिथी येतात. प्रत्येक एकादशी एका वेगळ्या नावाने ओळखली जाते आणि त्याचे महत्त्व देखील वेगवेगळे असते. अशातच एप्रिल महिन्याच्या पाच तारखेला एकादशी तिथी येत आहे. फाल्गुन कृष्ण पक्षात येणाऱ्या या एकादशीला पापमोचनी एकादशी म्हटलं जातं. हिंदू धर्मात या एकादशीला विशेष महत्त्व दिले गेले आहे. पापमोचनी एकादशीचे व्रत केल्याने माणसांची सर्व पापे नष्ट होतात अशी मान्यता आहे. या दिवशी विधिवत पूजेसह तुळशीशी संबंधित काही उपाय केल्याने विशेष असे लाभ होतात. तर ते कुठले आहेत ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या तिथीला तुळशीचे कोणते उपाय केले पाहिजे त्याआधी एकादशी तिथीचा मुहूर्त जाणून घेऊया. पंचांगानुसार फाल्गुन कृष्ण पक्षातील एकादशी तिथी ही चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजून चौदा मिनिटांनी प्रारंभ होणार आहे. तर पाच एप्रिल रोजी दुपारी एक वाजून अठ्ठावीस मिनिटांनी समाप्त होईल. हिंदू धर्मात उदय तिथीला महत्त्व आहे. तसेच उदय तिथीनुसार पापमोचनी एकादशी ही पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी एक तुपाचा दिवा लावायचा आहे. हिंदू धर्मात तुळशी पूजनी अतिशय पूजनीय अशी तुळस असते. तुळशीला माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. प्रत्येक हिंदूंच्या घरात तुळशीचं रोप असतंच. अशातच पापमोचनी एकादशीच्या दिवशी तुळशीशी संबंधित काही उपाय केले तर अतिशय लाभदायक ठरतात. त्यानुसार या दिवशी तुळशीच्या रोपाची पूजा करून तुळशीच्या समोर एक साजूक तुपाचा दिवा नक्की लावावा. असं केल्याने विष्णू तसेच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. तसेच प्रत्येकाला सुखी आयुष्य व वैवाहिक जीवन सुखी व्हावं असं वाटत असतं. त्यासाठी पापमोचनी एकादशीच्या दिवशी जोडीने तुळशीच्या रोपाला कलव बांधून त्या त्यांनी सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना नक्की करावी व त्याचबरोबर एक चौमुखी दिवा तयार करून तो प्रज्वलित करावा. तसेच तुळशीला शृंगार हळद कुंकू लाल ओढणी देखील अर्पण करू शकता. यामुळे विष्णूची कृपा तुमच्यावर राहते आणि तुमचे वैवाहिक जीवन देखील आनंदी होते. वैवाहिक जीवनात प्रेम टिकून राहते. एकादशीला तुळशी संबंधी उपाय करताना लक्षात ठेव काही गोष्टी ठेवल्या पाहिजेत. एकादशी तिथीला तुळशीला जल अर्पण करणं वर्ज्य असते. या दिवशी तुळशी माता देखील व्रत करते, त्यामुळे एकादशीला तुळशीला जल अर्पण करू नये. तसेच या दिवशी तुळशीची पाने देखील तोडू नये. भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवण्यासाठी एक दिवस आधीच पाने तोडावीत. तुम दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.